नमस्कार, नेहा न्यूजकडून मी गोरख भारसगळे. Loksabha निवडणूक धमाका 2019 मध्ये आपले स्वागत आहे. औरंगाबाद Loksabha निवडणुकीत शिवसेना भाजपा युतीने खासदार चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी जाहीर केली. Congress राष्ट्रवादीच्या आघाडीत ही जागा राष्ट्रवादीला सुटणार असून मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण उमेदवार राहतील अशी चर्चा करण्यात येत होती. अशातच काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष अशोकराव चव्हाण यांनी काल विधान परिषदेचे आमदार सुभाष झांबड यांच्या नावाची घोषणा केली. त्यामुळे औरंगाबादेत खासदार खैरे विरुद्ध सुभाष झांबड अशी लढत होणार असल्याचे चित्र समोर आले आहे. औरंगाबाद लोकसभेसाठी कार्यकर्त्यांचे मत जाणून घेण्यासाठी एक महत्त्वाची बैठक झाली. त्यात बहुतांश कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी झांबड यांचे समर्थन करून त्यांनाच उमेदवारी दिली जावी, पक्षाबाहेरचा उमेदवार नकोच असा आग्रह धरला. त्यात सुभाष झांबड यांचे पारडे जड झाले व काल मध्यरात्री काँग्रेसने उशिरा आपली यादी जाहीर केली. त्यात आमदार सुभाष झांबड यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. अनेक दिवसापासून आमदार सतीश चव्हाण यांचे नाव चर्चेत होते. तशी त्यांच्या नावाची घोषणाही राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली होती. त्यानुसार आमदार चव्हाण जोरदारपणे कामाला लागले होते, पण आता त्यांच्या आशेला पूर्णविराम मिळाला आहे. असे असतानाच काँग्रेसकडून आमदार हर्षवर्धन जाधव लढतील अशी चर्चा होती, परंतु काँग्रेसच्या निर्णयावर आमदार जाधव हे बोलले की काँग्रेसने मुद्दामहूनच कमकुवत उमेदवार देऊन खासदार खैरे यांच्या विजयाचा मार्ग मोकळा केला आहे, परंतु मी गप्प बसणार नाही, लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचे ते बोलले. यावेळी खासदार खैरे यांच्यावर टीका केल्या. गेल्या 20 वर्षात खैरे यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी काहीही केलेले नाही. तंत्र मंत्र पुड्या सोडून हिंदू मुस्लिम वाद वाढवून आपला स्वार्थ साधला आहे. मीही 30 मार्चपर्यंत उमेदवारी दाखल करण्याचे ते बोलले. त्याबरोबर नवभारत निर्माण पार्टीचे उमेदवार मोहसिन सर यांनीही मतदारसंघात चांगला जोर चालू असल्याचे दिसत आहे. त्यांचे कार्यकर्ते जोरात कामाला लागले आहेत, तर उमेदवारी दाखल करण्यासाठी काही पदाधिकारीही येण्याची चर्चा आहे. Loksabha निवडणूक 2019 च्या चालू घडामोडी पाहण्यासाठी नेहा न्यूज चॅनलशी संलग्न रहा. धन्यवाद.